Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
या गटाचा किंवा या नेत्यांचा उद्देश काय होता? अजितदादांचा घातपात की अपघात हा वेगळा मुद्दा आहे, पण वेगळं राजकारण घडवून आणणं हा त्यांचा मागचा उद्देश आहे का या गटातल्या नेत्यांचा?
बरं, मला आज विलिनीकरणाबद्दल काहीच बोलायचं नव्हतं, पण विलिनीकरणाचा एक विषय मी इथं मांडतो.
विलिनीकरण नाही.
जर हे दोन पक्ष एकत्र आले असते आणि दादांची इच्छा अशी होती की हे पक्ष एकत्रित यावे भावनिक दृष्टिकोनातून, आणि जर ते एकत्र आले असते, विलिनीकरण झालं असतं, तर महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष हे डॉक्टर Amol Kolhe झाले असते. ते खूप काय आता विलिनीकरणावर या ठिकाणी मी बोलणार नाही, कारण काय होतं की विलिनीकरण हा मुद्दा घेतला तर चर्चा दुसरीकडे त्या ठिकाणी जाते. दुसऱ्या पक्षातल्या काही गटाला विलिनीकरणावर चर्चा करायला लय भारी वाटतं. बरेच प्रेस कॉन्फरन्स बघितले तर त्यात फक्त विलिनीकरण ते त्या ठिकाणी बोलतायत. आम्हीच आहोत जे अजितदादांचा घात का अपघात या विषयावर त्या ठिकाणी बोलतोय. त्यामुळे त्यांना ज्या विषयावर बोलायचंय त्या विषयावर मी बोललंच पाहिजे असं नाही. त्यामुळे आज नाही, आमच्याकडे माहिती खूप आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंनी सुद्धा या बाबतीत काही स्पष्टीकरण दिलंय, कारण डॉक्टर अमोल कोल्हेच या संयुक्तित राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष या महाराष्ट्राचे झाले असते, दादांची इच्छा होती आणि मग ते फार प्रामुख्याने पुढाकार त्या ठिकाणी घेत होते दादांच्या इच्छेप्रमाणे, आणि दादा त्यांच्यावर लक्ष ठेवून होते आणि त्यांना पार्टी ही वाढवायची होती. त्यामुळे अमोल कोल्हेंनी सुद्धा या बाबतीत स्पष्टीकरण दिलंय, ताईंनी दिलंय, शशिकांत शिंदे साहेबांनी दिलंय. ज्यांच्या घरी या बैठका व्हायच्या, 13 बैठका झालेल्या आहेत. सीसीटीव्ही कॅमेरा कुठून घ्यायचा हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. तुम्ही ट्रॅफिकचा घ्या, नाहीतर मंत्री लोढा साहेबांच्या घराच्या समोरचा घ्या, तिथं दादा तुम्हाला 13 वेळा वेगळ्या वेगळ्या गाडीमध्ये, पण घर एक जयंत पाटील साहेबांचंच, आणि जयंत पाटील साहेबांनी सुद्धा यात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अजितदादांचे निवडणुकीमध्ये कोणाशी वाद झालेले का? खास करून त्यांच्या पक्षातल्या नेत्यांमध्ये त्यांचे काही वाद वगैरे झालेले का? तुम्हाला काय माहिती आहे?
काही आमदारांशी तुम्ही बोललात तर ते तुम्हाला नक्कीच सांगतील, पण आमदारांशी बोलताना सुनेत्रा वहिनी काकी या राष्ट्रीय अध्यक्ष व्हाव्यात यासाठी सगळ्याच आमदारांनी सह्या केल्यात असं नाही, 35 आमदारांनी सह्या केल्यात असं आम्हाला कळतंय. ते 35 आमदार कोण त्यांच्यातले एखाद्याला तरी विचारलं तर ते स्पष्टपणे तुम्हाला काय गोष्टी सांगतील. आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी सह्या केल्यात असं नाही, ठराविक मेजॉरिटी पदाधिकाऱ्यांनी सुनेत्रा काकींसाठी सह्या केल्यात. ज्यांनी सह्या केल्यात त्यांना तुम्ही विचारा, ज्यांनी सह्या केल्याच नाहीत त्या का नाही केल्या, कोणते आमदार आणि कोणते पदाधिकारी, हे खरंच संशोधनाचा विषय आहे.
दादांचा वाद झालेला का त्यांच्या पक्षातल्या नेत्यांबरोबर? काय ह्या संदर्भात?
नाही, तो पक्ष वेगळा आहे, त्या पक्षाबद्दल जास्त बोललं नाही पाहिजे असं मला वाटतं.
परंतु पक्षातल्या
मागच्या काही
आधी वापरले जात होते आणि दुर्दैवाने आता सुद्धा वापरले जात आहेत. म्हणून मला सीएम साहेबांना सांगायचंय, डीसीएम साहेबांना सांगायचंय, सर्व मंत्र्यांना विनंती करायची, सर्व सेलिब्रिटीला विनंती करायची, VSR कंपनीमध्ये मेंटेनन्सचा खूप मोठा घोळ होता आणि दुर्दैव असं की एवढी मोठी घटना होऊन सुद्धा जर तुम्ही त्या विमानाने ट्रॅव्हल करत असाल तर उद्या जाऊन एखादी दुर्दैवी घटना, आम्ही आमच्या काकाला गमावलेलं आहे, दादाला गमावलेलं आहे, अजून एखादा मोठा नेता नाही तर सेलिब्रिटी, याच्या बाबतीत काय एखादी गोष्ट होऊ नये याची दक्षता DGCA पण घेतली पाहिजे. म्हणूनच VSR चे सगळे फ्लाईट्स हे बंद झाले पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.